Narayangaon येथे गांजा विक्रीसाठी आलेल्या एका तस्कराला लोकल क्राईम ब्रँच आणि स्थानिक पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्याच्याजवळील दहा किलो दोनशे पंच्याहत्तर ग्रॅम गांजासह एक लाख बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असल्याची अधिकृत माहिती लोकल क्राईम ब्रँचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर व नारायणगाव पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी झंझावात न्यूजला दिली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, अक्षय नवले जुन्नर विभागात पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदारामार्फत पोलीस पथकाला माहिती मिळाली की मुनवर अली सय्यद राहणार कोतुळ हा त्याच्या ताब्यातील मोटरसायकलवर नारायणगाव मांजरवाडी रोडवर गांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. मिळालेल्या बातमीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने नारायणगाव पोलीस स्टेशन स्टाफसह सदर ठिकाणी सापळा लावून संशयिताला ताब्यात घेऊन त्याचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी मुनवर अली सय्यद वय अठ्ठेचाळीस राहणार कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर असे सांगितले. पंचांसमक्ष त्याची झडती घेतली असता त्याच्या मोटरसायकलला पाठीमागच्या बाजूस पोत्यामध्ये भरलेला दहा किलो दोनशे पंच्याहत्तर ग्रॅम गांजा मिळून आला. पोलिसांनी गांजा व मोटरसायकल असा एकूण एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासणी कामी नारायणगाव पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, नारायणगाव पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, अक्षय नवले, राजू मोमीन, नारायणगाव पोलिसांचे पोलीस उपनिरीक्षक सोमशेखर शेट्टे, धडस पाटील, पोलीस हवालदार मंगेश लोखंडे, सोमनाथ डोके, सत्यम केळकर आदींनी केली. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.